शेतकरी मित्रांनो राम राम नमस्कार. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारात थेट लाईव्ह आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता माझ्यासोबत कापूस उत्पादक शेतकरी पण आहे, त्याचबरोबर व्यापारी पण आहे, त्याचबरोबर काही जे व्यापारी असे पण आहे यांचे यांची फटाक्याची दुकान होती आणि यांची पण काही अवस्था काय झालेली, रात्री एकतर भरपूर पाऊस पडला यामुळे सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीवरती आपण थेट या शेतकरी असेल, कापसाचे व्यापारी असेल, फटाक्याचे व्यापारी असेल यांच्यासोबत थोडक्यात माहिती घेऊया, थोडक्यात चर्चा करूया. तत्पूर्वी विनंती करतो की दररोजच्या कापसाच्या बाजारभाव माहितीसाठी तसेच इतर सर्व माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या. एकदा आपण जे व्यापारी आहे यांना आपण आजची ताजी कंडिशन एकदा विचारून घेऊ, बिडकीन बुधवार आठवडी बाजारात काय चालू आहे, त्यानंतर शेतकरी यांच्यासोबत आपण चर्चा करूया. नमस्कार, आज बिडकीन बुधवार बार मार्केटमध्ये कापसाचा बाजारभाव काय चालू आहे?
सात हजार रुपये.
सात हजार रुपये. बरं, काल लोगाव आणि इथं सारखाच आहे.
हा, लवगाणे सारखंच.
बर बरं, मला सांगा, जे आवक आहे, रात्रीचा अचानकच पाऊस झाला तर या पावसामुळे आवक थांबली का काय वाटतंय?
थांबली, आवक थांबून गेली.
अच्छा, बरं. सद्यस्थितीला जे शेतकरी वर्ग आहे तर तो कापूस देताना दिसत आहे की थांबताना दिसत आहे?
थांबताना दिसत आहे.
बरं, यावर्षी जर एकरी उत्पन्नाचा जर विचार केला तर खूपच कमी आहे, आवकही कमी आहे. शासनाचा हमी भाव चांगल्या धाग्यासाठी आठ हजार शंभर पर्यंत आहे, परंतु सद्यस्थितीला कमी दरात कापूस खरेदी होत आहे, काय कारण आहे?
मालच नाही आहे.
मालच नाही. नाही, पण माल नाही म्हटल्यानंतर भाव कमी.
हा, भिजेल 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 कापूस येऊ राहिला सगळा, वल्ला कवडी.
अच्छा, भिजेल ओला कवडी. अच्छा, बर. आणि सीसीआय ची खरेदी सुरू झाल्यावर वाढेल का?
वाढेल ना, वाढेल वाढेल.
अच्छा, काय काय अपेक्षा आहे, कुठपर्यंत कापूस भाव जाऊ शकतो जास्तीत जास्त यावर्षी?
आठ हजार नऊ हजार रुपये लोक जाऊ शकतो.
बर, आठ नऊ हजार रुपये. आणि किती दिवसात जाऊ शकतो अंदाजे?
दोन एक महिन्यात.
दोन एक महिन्यात. काय तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, थांबावं की कसं काय वाटतंय?
हम्म. आम्ही शेतकऱ्याला थांबायचं सांगणार आहे.
अच्छा, बिलकुल.
हा.
म्हणजे व्यापारी म्हणताय शेतकरी बांधवांनो तुम्ही थांबा, नंतर भाव वाढतील. माझ्यासोबत शेतकरी पण आहे, आपलं नाव सांगा काका.
नानासाहेब फकीराव वाकचौरे.
बर, काय परिस्थिती खूपच बिकट आहे, काय काय बोलाल सध्या स्थितीला? वातावरण रात्रीच पाऊस पडला, काय बोलणार?
बोलायचं म्हणजे असं हेच नाही राहिली, वासनाच नाही. हा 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 पावसानं सगळं म्हणजे हे करून टाकलं, सगळं नुकसान करून टाकलं.
वासनाच नाही. अच्छा अच्छा, बर बर.
एक
आणि काय दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांची गोड दिवाळी करण्यासाठी शासनाने मदत देण्याचं जाहीर केलं होतं, पण आली का मदत तुमच्यापर्यंत?
नाही आली ना मदत, कुठे आली?
नाही आली.
नाही आली, नाही आली, नाही.
अच्छा, काय एकंदरीतच शासनाला तुम्ही काय विनंती कराल, कस काय?
हं. काय विनंती आता, ती द्यायचं त्यांच्या हातात आहे.
अच्छा, बर.
हां, घ्यायचं आमच्या हातात आहे, पण आता ते देऊनच नाही राहिले, मग काय करणार शेतकरी तरी?
शेतकरी काय करणार?
हां, एक तर पावसानं नुकसान केलं शेतीचं, हां, बाजार भाव नाही, शिशाई केंद्र चालू होईना, पैसे वेळेवर भेटाना, हां, आणि हे नुकसान भरपाई काही दे ना हे बी.
अच्छा, बिलकुल. हा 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 बरोबर आहे.
हं, नुसतेच नुसते फे फेक फेक बातम्या नुसत्या यूट्यूबला जास्त चालल्या त्यांच्या.
अच्छा, म्हणजे सगळे सगळे सगळीकडूनच संकट. अच्छा, बर,
हं, जमा झाले लगे, हे झालं ते झालं लगे, हां, फेक बातम्या चालू आहे जास्त.
हा, बर बर बर. मला एक सांगा तुम्ही की यावर्षी जे उत्पन्न आहे तर काय एकरी काय उत्पन्न होऊ शकतं?
एकरी तीन क्विंटल दोन क्विंटल उत्पन्न होणार आहे.
बर बर
कापसाचं क्षेत्र घटलेलं आहे.
बर कापसासहित इतर मालाची काय अवस्था आहे?
त्या इतर मालाची हे पावसानं खूप बिकट अवस्था झालेली आहे.
बर
कारण तुमची मका बी सडून गेल्या, तुरी उबळून गेल्या, हां, आणि शेताचं ते जास्त वाढलं, कापसाचं क्षेत्र कमी झालेलं आहे.
हा हा बरोबर, कापसा क्षेत्र कमी झालेलं आहे. या इकडे भाऊ. अं, मित्रांनो, तर हे बघा फटाका व्यापारी आहे. अं, अवस्था अशी आहे, माळी सर एक मिनिट का कॅमेरा फिरवा एक मिनिट तिकडे बघा. अवस्था अशी की इथं फटाक्याच्या काल दुकान होते, पण रात्री एवढा पाऊस पडला की अक्षरशः काहीच राहिलं नाही. यावर्षी एकतर दिवाळी स- खरंच एक प्रकारे बिकट झालेली आहे आणि यांच्यासोबत आपण चर्चा करूया. एकंदरीत दिवाळी पाहता, तुमची फटाक्याचं दुकान पाहता, या सगळ्या घडामोडी काय बोलायला याचं?
साहेब, तुम्हाला काय सांगावा, कालच्या रात्रीच्या पावसामुळं पूर्ण आमचं फटाक्याच्या व्यापाऱ्यांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.
बर.
हे तुम्ही पाठीमागं बघू शकता, हे मंडप बिंडप हे सारं आमचा माल पूर्ण नुकसान झालेलं आहे. आता एकच अपेक्षा आहे अपेक्षा आहे आम्हाला का आता कसं करावं आम्ही?
अच्छा, काय तुम्ही जो लावलेला खर्च आहे तो निघला का तुमचा?
नाही साहेब, नाही निघलं. सारं नुकसान झालेलं आहे पावसामुळे. पुरा माल भिजलं आम्हाला. ते भिजलेलं माल आता कस्टमरला देत नाही आम्ही, डायरेक्ट ते फेकून दिलेलं आहे.
अच्छा, बर. मागच्या वर्षीची दिवाळी, या वर्षीची दिवाळी खरेदी वगैरे कसं काय वातावरण वाटलं?
नाही, धंदे चांगले होते साहेब, धंद्याचं काही नाही, पण हे पावसामुळं पूर्ण नुकसान झालेलं आहे आमचं व्यापाऱ्यांचं.
हा, अच्छा, मग तुमचं काय म्हणणं काय आहे? नुकसान झाल्यानंतर अपेक्षा आहे का तुम्हाला काय?
ते काहीतरी फाय फायदा झाला पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही.
अच्छा, बर. या ठिकाणी जे व्यापारी बांधवाचं जे नुकसान झालेलं आहे तर यांचा सुद्धा काहीतरी शासनाने विचार करावा, यांच्यासाठी तरी अ, कोणत्या तरी माध्यमातून काहीतरी मदत द्यावी अशी यांची अपेक्षा आहे. चला शेतकरी मित्रांनो, आज बुधवार बिडकीन आठवडी बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सात हजार आहे. त्यामध्ये कापूस बघून कमी जास्त शंभर रुपये इकडे तिकडे आहे अशी परिस्थिती आहे. अ, शेतकऱ्याची अवस्था बघितली, शेतकऱ्यांनी दिलेल्या कमेंट खरं तर अ, जी प्रतिक्रिया आहे तर अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. शेतकरी खूप संकटात आहे. निसर्गराजाने त्या ठिकाणी एक प्रकारे शेतकऱ्यासोबत छळ केलेला आहे. यावर्षी खूपच पाऊस पडला. अपेक्षा आहे त्यांना लवकरात लवकर कापसाचे बाजारभाव वाढतील. बघूया येत्या काळात काय होतं ते. माझं काम आहे फक्त तुमच्यापर्यंत माहिती देणं, ते मी करत असतो. माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की जाताना लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.